जरी तुम्ही 20 किलोमीटर वाहनं लावले तरी काही अडचण नाही. तिथं पोलीस संरक्षण आहे, गाडीचं रक्षण बिचारे ते पोलीस बांधव करतायत. तुम्ही 5 रुपयात आझाद मैदानला येता म्हणजे उलट तुम्ही टेन्शन फ्री होताय. 1 रुपया सुद्धा कुणाला द्यायचा नाही. तुम्ही दिले असते तर आज रात्री तुमचे पैसे माघारी मागा. समजलंय का? मराठा समाजाच्या एकाही पोरानं दगडफेक अमुक तमुक करायचं नाही. माझी राज्यातल्या गरीब मराठ्यांना विनंती आहे, तुम्ही जे राज्यभरातून आता मुंबईकडे कूच करायला लागलात, मुंबईकडे यायला लागलात, येताना मुंबईत असणाऱ्या ग्राउंडवर आपण आपल्या गाड्या सुरक्षित पार्क लावा पार्किंग मध्ये. नंतर रेल्वेनं तुम्ही आझाद मैदानला या, ही एकदम सोपी प्रक्रिया आहे. तुम्हाला वाटत असेल आपली गाडी असून आपण रेल्वेने कशाला जायचं, गाडी सुरक्षित राहते, तुम्ही सुरक्षित राहताय. मी सांगतोय तुम्ही एवढं लक्षात ठेवा, मैदानावरती गाडी लावा, तुम्ही वाशीला लावा, शिवडीला लावा, मस्जिद बंदरला लावा. तिथं आझाद मैदानच्या आजूबाजूचे काही 29 ग्राउंड आहेत ते फुल झाले वाटतं. त्याच्यामुळं जरी तुम्ही 20 किलोमीटर वाहनं लावले तरी काही अडचण नाही. तिथं पोलीस संरक्षण आहे, गाडीचं रक्षण बिचारे ते पोलीस बांधव करतायत. तुम्ही 5 रुपयात आझाद मैदानला येता म्हणजे उलट तुम्ही टेन्शन फ्री होताय. तुम्ही दिवसभर बी रात्रभर बी इकडे राहिले तरी रेल्वेला कधीही तुम्ही लांबपर्यंत जाऊ शकता, हे समजून घ्या. काही भावांना आपल्याला वाटतं आझाद मैदानला आंदोलन सुरू आहे आणि आमच्या गाड्या वाशीला करून इतक्या लांब, उलट इथं लावायला जागा नाही. तुम्ही तिथं लावल्यात तुमची गाडी सुरक्षित राहते आणि तुम्ही इकडं मुंबईत फिरताय. मग ही गोष्ट सगळ्यांनी समजून घ्या. दुसरं असं, ग्रामीण भागातून जे जेवणाचे ट्रका भरून यायला लागल्या त्यांना माझी विनंती आहे, कुठं कुठं पार्किंगला लोक थांबले हे आधी बघा आणि तिकडून येतानाच वाटप करत या आझाद मैदानाकडे. तुम्ही वाशीला वाटप करा, चेंबूरला वाटप करा, महानगरपालिकेसमोर करा, तुम्ही शिवडीला करा, तुम्ही त्याच्यानंतर त्या मस्जिद बंदरला करा, त्यानंतर तिथं बरेचसे ग्राउंड आहेत, काय बीपीडी का काहीतरी आहे, एक बीपीडी काहीतरी आहे ना, बीपीटी, हा ते एक मोठं ग्राउंड आहे. तिकडून वाटप करत मग इकडे डायरेक्ट ट्रका भरून इकडे आणू नका, कारण इथं शिल्लक राहत आहे, तिकडचे उपाशी मरती, त्यामुळे तिकडून वाटीत वाटीत इकडे आहे. ही दुसरी गोष्ट सांगितली. माझी तिसरी गोष्ट आहे, इथं जे अन्नछत्र सुरू केलेत ना, हे विशेष महाराष्ट्रातल्या लोकांनी आणि इथल्या मुंबईतल्या लोकांनी आणि आपण आंदोलकांनी समजून घेतलं. अन्नछत्र सुरू केलेले एक एका जणांनी केले, त्याच्या जीवावर कोणी पैसे कमवू नका. मी मीडियात नाव घेईना, परत म्हणता हे काय झालं. अन्नछत्र एकाने सुरू केलंय आणि पैसे मागवतोय तिसरा. असले नालायकपणा करून गरीबाचं रक्त प्यायचं बंद करा तुम्ही. मी क्लिअर सांगतो, मी नाव घेईन, माझ्या जवळचा असो तर लांबचा असो, तुम्ही माझ्या संग गाडी घेऊन पळताय म्हणून का तुम्ही पैसे जमा नाही करू शकत. तू आता बघ किती पैसे झाले डिझेलचे फेडलेले ते आम्ही सगळ्या मराठ्या जमा करून देतो. कारण मी कोणाला बोलतो त्याला कळतंय, कारण त्याने लोकसभेत सुद्धा पैसे खाल्ले ते मला माहिती. आता ते रेनकोटच्या नावाखाली पैसे गोळा करत असला तर हे जमणार नाही मला. रेनकोट एका माणसाने वाटप केले, मला इथं रेनकोट वाटायचं असं म्हणून ते कोणत्या लोकांकडून पैसे जमा करतो, भिकार धंदे बंद करतो. तुलाही माया नजरेत इज्जत आहे, तुला क्लिअर सांगतो, हे नाव घे पुराव्यासहित. लोकसभेत तो कोणाकडून पैसे घेतले याचं बी नाव घे, आणि आता रेनकोटचे कोणाचे पैसे जमा केले ते बी घे, मी सोडून देतो तुला. मला बोलायला नको, तू माझ्या जवळचा असेल लांबचा असेल माझ्या गाडी घेऊन पळतो, तुला काय घेऊन पळ मानलं नाही, तू माझ्या जीवाचा विश्वासाचा म्हणून घेऊन पळतो आणि डिझेल टाकून पळतो म्हणजे विश्वासाचा घात होऊ द्यायचा नसतो. मी जातीसाठी कसं विश्वास कमी होतो. तो डिझेल किती झाला आतापर्यंत या गाडीचं भाडं सांग, एक मिनिटात महाराष्ट्रातल्या मराठ्याला द्यायला लावतो तुला. नाव खराब होतं तुमच्या असल्या नालायकपणामुळे. म्या मागायला लावले का असं होतंय ते. महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो आता, एक रुपया सुद्धा कोणाला द्यायचा नाही. तुम्ही दिले असते तर आज रात्री तुमचे पैसे माघारी मागा. समजलंय का? महाराष्ट्रातल्या मराठ्यांना त्या पत्रकार परिषदेच्या आणि पत्रकार बांधवाच्या माध्यमातून जाहीर सांगतो, जेवणाला कुणा छत्र्या वाटायच्या असते आणि कुणा रेनकोट वाटायचे असते, म्हणा आम्ही एक रुपया देत नाही तुला. आणि आम्हाला रेनकोट छत्र्याची गरज नाही, आम्ही आमच्या पावसात झडपू. हे दुकानदार आता बंद केलेत नाही, समाजाच्या जीवावर फाळके आणणारे हे बंद करून टाकले. यांना समाजाच्या जीवावर पैसे कमायचे, मी तेच बंद केले. पण यांचा हळूहळू माझ्या संघावरून काहीच सुरू आहे. तर मी भारतीचे नाव सांगून दे, तो ऐकता देवारा होईल. तुला वाटतं असं मी दादा आहे भादा आहे, इथं लोक पायाखाली ढोपरीत असते धरून, दादा नाही भादा नाही काही नाही. मग आम्ही इज्जत देतो ते सांभाळ. तुला पुन्हा एकदा सांगतो, आम्ही इज्जत देतो ते सांभाळ.
सगळ्या सगळ्याला पोटभर ताकदवर असते तेवढे, असं काय नाही कोण जाणार असतो काय नसतो, फक्त इज्जत करीत असते प्रत्येक जण, प्रत्येक जण प्रत्येकाला खंबीर असतो. मग कुणी द्यायचं त्याचं नसतं इथं, हे ध्यानात ठेवायचं सगळे. पुन्हा एकदा सांगतो शेवटचं, महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणालाही पैसे द्यायचे नाही. आपण आपलं काय करायचे, गरीबाची सेवा तुम्ही येऊन करा, किंवा तिकडून पाठवलं येताना आता ट्रकाचे ट्रका लोक भरून आणायला लागले. तुम्ही सांगत आहे का नाव? उगाच पैसे घालीत काय करते, समाज मोठा करा तिला सोडून छापायचंच बघत आहे. आम्हाला वाटलं काही इमानदारी पळत होतं काय मग. आणि शेवटचा मुद्दा, उद्यापासून मी आता काल आणि आज पाणी पिलो, उद्यापासून पाणी पिणे सगळं उपोषणाचं मी बंद करणार. सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही, त्याच्या लक्षात येत नाहीये, त्यामुळे उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे. आमरण उपोषण कडक सुरू करणार, उद्यापासून पाणी सुद्धा बंद. आणि पाचवा मुद्दा, मराठा समाजाच्या एकाही पोरानं दगडफेक अमुक तमुक करायचं नाही. समाजाला खाली मान घालावं लागेल असं एकही पाऊल कोणी उचलायचं नाही. सगळ्यांनी शांत राहायचं. त्यांना किती आपल्यावर अन्याय करू द्या, अत्याचार करू द्या, मला तुमच्याकडून शांतता पाहिजे. काही करून तुम्हाला मी आरक्षण देणार आहे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त तुम्ही शांत राहा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.